आज 7 नोव्हेंबरचा सकाळचा 10 मिनिटाचा व्यायाम आपण करतोय. टायमर लावतोय. सुरुवात वॉर्म आपण करूया. मॅडम काउंट करतील. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जास्तीत जास्त जे नवीन आहेत त्यांनी कमी करा, बाकीच्यांनी रेग्युलर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आज थोडा कार्डिओ टाईपमध्ये करणार आहोत आपण. ऑपोजिट.
उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल एनर्जेटिक राहा, पॉझिटिव्ह राहा, स्वतःचा स्वतःसाठी वेळ द्या. कमरेवर हात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने.
उलट्या दिशेने. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायजवळ घ्या गुडघे. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करू नका आणि बाकीच्यांनी लय डोक्यात शंका घेऊ नका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बऱ्याच वेळा गुडघ्यावरती विषय होतो, गुडघे रोटेशन करताना चुकीचं आहे म्हणून.
उलट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
असं काय नाही, प्रत्येक वेळा आम्हाला हे करा. दर 10 वर्षानं काहीतरी रिसर्च रिपोर्ट वेगळा येतो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपला शरीर जिथं सांधा म्हणा फिरतोय त्या ठिकाणी फिरवा, काय अडचण येत नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सगळंच जर आपण वाचन करून बसलो करत तर आपल्याला जगायचं कळायचं नाही. फक्त पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा. पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आज लय भारी व्यायाम असणार आहे मस्तपैकी. कंपाऊंड workout थोडा कार्डिओमध्येच घेणार आहे आपण. ठीक आहे. 30 जंप करायचे. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे पहिल्यांदा बघतात त्यांनी फक्त 7-7 स्टेप करा. ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ भरपूर आहेत, पण काय होतंय हळूहळू लोकांपर्यंत पोचायला लागले व्हिडिओ. पण हाच व्हिडिओ जर पहिल्यांदा आला असेल तर सगळ्या स्टेप 7-7 करा. नवीन आहेत त्यांनी रेग्युलर माझ्यासोबत करा. ठीक आहे. हां, पायात अंतर घ्यायचं आहे. आता ज्यांना जमणार नाही, गुडघे दुखत आहेत, त्यांनी फक्त एवढं असं करायचं आहे, बाकीच्यांनी जंप करायचं आहे. 10 काउंट. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडा युनिक असणार आहे. 10. ओके.
गडबड करायचं नाही, जमल तसं करायचं. ज्यांना जमत नसेल त्यांनी सांगितलेलं असतो पहिल्यांदा स्टेप. म्हणायचं नाही मला जमत नाही, कारणं अजिबात सांगायचं नाहीत. कारणं जमत नाही त्यांनी काय सांगितले, जाऊन या. हे पण जमत नसेल बघ काय हे करा, पाय जवळ घ्या. ठीक आहे. हां, अच्छा दोन दोन सेट घेतोय. हे बघा. हां, ओके. हां,
1
एक मागं, दोन मागं, तीन पाठीमागं, चार
2 3 4 5
पाच
6
सहा
7
सात
8
आठ
9
नऊ
10.
10. पुढचा सेट करताना ज्यांना जमत नाही त्यांनी नुसतं असं करा.
ज्यांचं वय जास्त आहे, ज्यांचं वजन जास्त आहे ते असं करू शकतात.
हां, त्यांनी तसं करा. असं काही नाही की प्रत्येक सेट केलाच पाहिजे. ॲडजस्ट करायला शिकायचं, सोडायचं नाही सेट, जसं येईल तसं करायचा. दम भरला की गुडघ्याच्यावर हात ठेवायचा. ओके, दोन दोन सेट करतोय आपण. हां, एक
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. दोन सेटच्या मध्ये रेस्ट. जास्त दम भरला, धाप लागली, हळूहळू करायचं. हां, कंबर बघा माझी खाली आहे, दोन्ही हाताच्या बाहेर चालत फक्त पाय घेतोय आणि मलासनात पाठीमाग.
1
हां,
2 3 4 5 6 7 8 9 10.
10. रेस्ट घ्यायची दोन सेटमध्ये.
एक पाय पुढे घ्यायचा, पुढचा पाय फोल्ड आणि टाचेच्या बाहेर हात घ्यायचा, साईडच्या पायाला ताण बसेल असा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय बदलायचा, पुढचा पाय फोल्ड आणि टाचेच्या बाहेर हात, म्हणजे पूर्ण ह्या बाजूला ताण पडेल.
1,
खाली जाताना श्वास सोडायचा.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता जो असेल तो 20 काउंट असेल. नाही जमलं तर बघा, ज्यांना जमत आहे त्यांना गुडघ्यावर यायचं, फक्त एवढंच करायचं आहे. बाकीच्यांनी सांगतो.
गुडघे टेकून ना, ज्यांना जमत नाही त्यांनी.
हां, ज्यांना जमत नाही त्यांनी, बाकीच्यांनी पाय थोडा अंतर, बॉडी स्ट्रेट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
20 काउंट होईल. ज्यांना जमतं त्यांनी, जमत नाही त्यांनी रिपिटेशन कमी ठेवा. 2 सेटच्या मध्ये अंतर, एक पाय पुढं घ्यायचा, परत पहिला रिपिटेशन सेम 10 10. ओके. हां
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, खाली जाताना श्वास सोडायचा,
दुसरा पाय.
खाली जाताना श्वास सोडायचा, पुढचा पाय फोल्ड आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
2 सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट. व्यायामात सातत्य पाहिजे, सातत्य ठेवा. तुम्हाला रिझल्ट कुणालाही मागा लागत नाहीत. रिझल्ट हवे असतील तर फक्त फक्त आणि फक्त सातत्य, सातत्य, सातत्य एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे. ज्यांना जमत नाही त्यांनी गुडघ्यावर यायचं आहे, तेवढंच. जसं जसं पुढं जाईल पुढं जावा, पुढं तोल घ्या जरा, एवढंच करायचं, म्हणजे सवय लागेल. कुठली गोष्ट जमत नाही असं होत नाही, प्रयत्न करा, फक्त तोंडावर पडू नका.
ओके, हां चला स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
भरपूर सेट असतात, तुम्ही जेवढे सेट नवीन नवीन करणार तेवढं तुम्हाला पण मजा येणार, युनिक असेल तसं. ठीक आहे, आता बघा उजवा पाय आणि उजवा हात दोन्ही एका बाजूला आपण घेणार, म्हणजे ही पूर्ण बाजू ताण पडेल. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तुमच्या भाषेत नाचरे मोरा, आपल्या marathi भाषेत गाणं लावलं तरी चालतंय, नाचरे मोरा. 10 मिनिटं झालेले आहेत तरी पण आपण हा एक सेट करतोय. 10 मिनिटं झालेत, पण अजून एक सेट ह्याला ॲड करूया आपण फक्त. ठीक आहे, कारण आज वेगळा आहे त्यामुळं जास्त 5 मिनिटं वाढवणार नाही. मग बॉडी स्ट्रेट, खाली पाय फक्त बाजूला घेतोय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ज्यांना जमणार नाही त्यांनी गुडघे टेका, लोड वाटलं तर कमी करा. तर अशा पद्धतीनं आजचा हा व्यायाम आपला झालेला आहे. आपण पुढचं टायमिंग वाढवत नाही का तर नवीन सेट होते आजचे, त्यामुळे अजून 5 मिनिटं आपण वाढवलेले नाहीत. दिवसभरातलं जे काय काय सांगत असतोय ते फक्त फॉलो करा, माझं बघत वेळ घालवत बसू नका, ते ऐका आणि करा. आणि काय हार्ड काय नसतंय, घरचंच खायचं आहे. ठीक आहे, आणि सवय बदलतोय आपण, लाईफस्टाईल चेंज करायची आहे. तर नक्की नक्की फॉलो करा आणि चालू करा.